मुळुकवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांकडून बाथरूम स्वच्छता धक्कादायक प्रकाराची शिक्षण विभागाकडून दखल, विस्तार अधिकाऱ्यांची शाळेला भेट. बीड तालुक्यातील मुळुकवाडी जिल्हा परिषद शाळेतील मुलांकडून बाथरूम स्वच्छता करायला लावत असल्याचा व्हिडिओ मंगळवार रोजी एका ग्रामस्थाने काढून सोशल मीडियावर अपलोड केला होता. याविषयी विविध दैनिकात बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर शिक्षण विभागाकडून या धक्कादायक प्रकाराची दखल घेत बुधवार रोजी सकाळी शिक्षणाधिकारी यांच्या सूचनेवरून विस्तार अधिकारी मधुकर तोडकर, केंद्रप्रमुख आबासाहेब हांगे यांनी शाळेला भेट देऊन पाहणी केली. तसेच शाळेतील पालक आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. संबंधित प्रकरणाची चौकशी अहवाल वरिष्ठांना सादर करणार असल्याचे सांगत भविष्यात अशा दुर्दैवी घटना घडू नये याची दक्षता घेण्याची सूचना केली. बीड तालुक्यातील मुळकवाडी येथे पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा असून 52 विद्यार्थी पदसंख्याक आहे. 2 शिक्षक कार्यरत आहेत, परंतु एक पद रिक्त असल्याने तात्पुरती सोय म्हणून नागोबा शिक्षक केकान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काल दिनांक मंगळवार रोजी त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेचे बाथरूम स्वच्छ करायला लावले. गावातील काही जणांनी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. याबद्दल सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे.
बीड जिल्ह्यातील ज्या 24 जिल्हा परिषद शाळा आहेत त्या शाळांमध्ये कुठल्याही शाळामध्ये एकही साफसफाई करण्यासाठी कर्मचारी भरती नाही. आपण या ठिकाणी चाललं बीड तालुक्यातील मुळकवाडी जिल्हा परिषदेचा तो प्रकार घडला का की विद्यार्थी साफसफाई करताना कार्यानुभव अंतर्गत या ठिकाणी आल्यानंतर इथल्या मुख्याध्यापकाच्या घरात त्यांनी सांगितलं की कार्यानुभव अंतर्गत मुलांना साफसफाई करणं, झाडांना पाणी देतं ही कामं सांगितली जातात. मात्र कुठल्याही विद्यार्थ्याला टॉयलेट साफसफाईचं काम सांगण्यात येत नाही. मात्र केवळ नवीन जे डेप्युटेशन शिक्षक आलेत ते नजर चुकीने त्यांच्याकडनं हे झालेलं आहे. त्याबद्दल आज या ठिकाणी विस्तार अधिकारी तोडकर साहेब, केंद्र प्रमुख हांगे साहेब या ठिकाणी आले आहेत, चौकशी करतायत. आमची अशी मागणी आहे की पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब आणि दीपकजी केसरकर शिक्षण मंत्री यांनी बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांना साफसफाई करण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुळकवाडी येथे 7 वर्षापासून आहे. तर मुलांकडून साफसफाईचे कामं समजा कार्यानुभवांतर्गत करून घेतोच, पण हे शौचालय साफ करण्याचं काम मी गैरहजर असताना, माझी रजा असताना सरांकडून केलं गेलेलं आहे. तर याबद्दल इथून पुढं असा प्रकार होणार नाही आणि सरांना याबद्दल समज देण्यात येईल.
मी दास संदीप अंबादास, शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष. काल या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये काही प्रकार घडला. या ठिकाणी 1.5 वर्षापासून या शाळेला एक रिक्त पद आहे आणि त्या रिक्त पदाच्या ऐवजी या ठिकाणी एक डेप्युटेशनवरती 15 दिवसापासून एक केकान सर म्हणून आलेले आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी ते कार्यानुभव विषयाचं ग्राउंड साफसफाईचं काम करत असताना त्यांच्या नजर चुकीने या ठिकाणी काही मुलं बाथरूमकडे गेले आणि हा प्रकार काल घडलेला आहे. या ठिकाणी सर्वांच्या निदर्शनास आल्यानंतर तो प्रकार उघडकीस झाला.
या ठिकाणी आमची शाळा जी आहे ती जुनी 60-65 वर्षापासूनची शाळा आहे आणि ती जीर्ण होत चाललेली आहे. या 65 वर्षाच्या कालामध्ये केंद्रीय शाळा होती, इयत्ता सातवीपर्यंत शाळा होती आणि या सातवीपर्यंत शाळा असताना या ठिकाणी विद्यार्थी कमी कमी होत चालल्यामुळं आणि शिक्षक भेटत नसल्यामुळे आता चौथीपर्यंत शाळा आहे. अशी या ठिकाणी कायमस्वरूपी शिक्षक देण्यात यावा, या ठिकाणी अशी सर्व ग्रामस्थांची आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षाची मागणी आहे.